तुम्हालाही फोनची इतकी सवय लागली आहे का की तुम्ही सुद्धा टॉयलेटमध्ये फोन घेऊन जाता? यावरून अनेकदा तुमच्या आईने नक्कीच तुम्हाला दम सुद्धा दिला असेल आणि शौचालयामध्ये फोन वापरायला देखील हरकत घेतली असेल. प्रत्येकाच्या आईप्रमाणेच वैद्यकीय तज्ज्ञांनी देखील शौचालयामध्ये फोन वापरायला मनाई केलेली आहे. या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तज्ज्ञांनी शौचालयामध्ये फोन वापरण्याबद्दल दिलेली माहिती जाणून घेणार आहोत, जी ऐकल्यावर तुम्ही कधीच फोन शौचालयामध्ये पुन्हा घेऊन जाणार नाही. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. तज्ज्ञांच्या दिलेल्या माहितीनुसार न्यूरोसायन्समधील असंख्य अभ्यासातून असं दिसून आलंय की टॉयलेटमध्ये स्मार्टफोनचा सतत वापर केल्याने मानसिक आणि शारीरिक आरोग्यावर सुद्धा हानिकारक परिणाम होऊ शकतात. दीर्घकाळ बसणं आणि रक्ताभिसरण शौचालयामध्ये असताना फोनवर व्यग्र राहिल्यामुळे आपण तिथे दीर्घकाळ बसून राहण्याची शक्यता असते, ज्यामुळे रक्ताभिसरण बिघडणे आणि मूळव्याध होण्याचा धोका वाढणे यासारख्या विविध आरोग्य समस्या सुद्धा उद्भवतात. काही वर्षांपूर्वी फक्त फोन कॉल्स आणि मेसेज पुरता मर्यादित असलेल्या मोबाईल्सने आता टीव्ही आणि लॅपटॉपची पण जागा घेतली. त्यामुळे मोबाईलचा वापर हा प्रचंड वाढलाय. सोशल मीडियावर टाइमपास करणं असो किंवा कोणती ऑनलाईन मीटिंग किंवा व्हिडिओ कॉन्फरन्स असो, त्यासाठी मोबाईल हा वापरावाच लागतो. अति तिथे माती म्हणीप्रमाणे मोबाईलच्या अतिवापरामुळे त्यातून निघणाऱ्या रेडिएशन्समुळे विविध आरोग्याच्या समस्यांचा सामना आपल्याला करावा लागतो. अशातच अनेकांना हा मोबाईल टॉयलेटमध्ये घेऊन जाण्याची एक घाणेरडी सवय लागली आहे, जी आरोग्यासाठी प्रचंड धोक्याची ठरते. पण याचे अनेक दुष्परिणाम सुद्धा आहेत. स्मार्टफोनमुळे लक्ष विचलित झाल्याने आतड्यांच्या नैसर्गिक प्रक्रियेमध्ये व्यत्यय येऊ शकतो, ज्यामुळे बद्धकोष्ठता किंवा इतर जठर आणि आतड्यांविषयी समस्या उद्भवू शकतात. या वर्तनामुळे डिजिटल उत्तेजनावर मानसिक अवलंबन देखील निर्माण होऊ शकते, ज्यामुळे व्यक्तींना त्यांच्या उपकरणांच्या आधाराशिवाय एकांत किंवा चिंतनाचं क्षण घालवणे कठीण होतात. बाथरूम हे जीवाणूंच्या वाढीचं ठिकाण आहे आणि या ठिकाणी फोन वापरल्यामुळे हानिकारक जीवाणू फोनवर जाऊ शकतात, जे नंतर चेहरा आणि हातांच्या संपर्कामध्ये येतात. यामुळे केवळ वैयक्तिक आरोग्यालाच धोका होत नाही, तर फोन सुद्धा अस्वच्छ होतो, जीवजंतूंचं आक्रमण होतं, जे मग सहजपणे आपल्याकडे संक्रमित होतात. या काळामध्ये डिजिटल कंटेंटमध्ये सतत व्यग्र राहिल्याने नैसर्गिक विधीवर लक्ष केंद्रित करणं कठीण होतं, ज्यामुळे शौचालयाबाहेर कामांवर लक्ष केंद्रित करणं आव्हानात्मक बनतं, ज्यामुळे एकूण उत्पादकता आणि मानसिक स्पष्टतेवर परिणाम होतो. तज्ज्ञांच्या मते शौचालयामध्ये फोन वापरणं हे मूळव्याधीचं थेट कारण नाहीये, पण ते अप्रत्यक्षपणे त्याला कारणीभूत ठरू शकतं किंवा दीर्घकाळ बसून राहिल्याने अस्तित्वात असलेल्या मूळव्याधीची तीव्रता वाढू शकते. फोनवर कंटेंटमध्ये व्यग्र राहिल्याने लक्ष विचलित होतं आणि आतड्यांच्या हालचालींमध्ये ताण निर्माण होऊ शकतो. आपण अनेकदा सहजपणे म्हणतो की माझी झोप पूर्ण होत नाही, कितीही झोपलो तरी मला थकल्यासारखंच वाटतं. याला कारणीभूत आहे तो मोबाईल. मुळातच रेडिएशनच्या दुष्परिणामांमुळे मोबाईलचा वापर जितका कमी होईल तितका तो आरोग्यासाठी फायदेशीर आहे. मात्र टॉयलेटमध्येही मोबाईल घेऊन गेल्यामुळे आरोग्याला दुहेरी धोके निर्माण होतात. याशिवाय याचा विपरीत परिणाम मानसिक आरोग्यावर होऊन झोपेची गुणवत्ता सुद्धा खालावते. स्मार्टफोनमधून निघणारं रेडिएशन हे आरोग्यासाठी धोकादायक असतं हे आपल्याला माहितीच आहे. त्यामुळे टॉयलेटमध्ये मोबाईल फोनचा जेव्हा वापर केला जातो तेव्हा रेडिएशन, जीवाणू आणि विषाणू या तिघांचा एकत्रित धोका आपल्या शरीराला येतो, ज्यामुळे डोकेदुखी, डोळ्यांची जळजळ होणं, थकवा, मानसिक ताण अशा समस्यांचा सामना आपल्याला करावा लागू शकतो. टॉयलेट ही एक अशी जागा आहे जिथे व्हायरस आणि बॅक्टेरिया हे सर्वाधिक असतात, ज्यामुळे स्वच्छतागृहांचा वापर केल्यानंतर हातपाय स्वच्छ धुण्याचा सल्ला आपल्याला आपले पालक देतात. मात्र आता पश्चिमात्य कमोडवर बसून ब्रश करणं, मोबाईलमध्ये गेम खेळणं किंवा रील्स बघत बसण्याचे प्रकार वाढू लागले आहेत. त्यामुळे वॉशरूम मधल्या बॅक्टेरिया आणि वापरामुळे होणाऱ्या त्रासाचं आणि संक्रमणाचं प्रमाण सुद्धा वाढू लागले. कारण जेव्हा आपण टॉयलेटमध्ये मोबाईल फोन घेऊन जातो तेव्हा बाथरूममध्ये उपस्थित असलेले बॅक्टेरिया, व्हायरस फोनवरच राहतात. जरी आपण हात स्वच्छ धुतले तरीही आपण फोन काही धुवू शकत नाही. त्यामुळे फोनवर असलेले बॅक्टेरिया आणि व्हायरस शरीरामध्ये प्रवेश करून विविध आजारांना किंवा त्वचेवर राहून विविध त्वचा विकारांना कारणीभूत ठरू शकतात. आता टॉयलेटमध्ये मोबाईल वापरण्याचे एवढे सगळे दुष्परिणाम असतात. एवढे दुष्परिणाम असतानाही ही सवय मोडणं कठीण आहे. मग करायचं काय? तर जेव्हा केव्हा तुम्हाला टॉयलेटला जायचं असेल तेव्हा तुम्ही तुमचा फोन चार्जिंगला लावून जा. याचे तीन फायदे होतील. एक तर तुमच्या फोनला व्हायरस, बॅक्टेरियाच्या संक्रमणांचा धोका राहणार नाही. फोन नसल्यामुळे तुम्ही वॉशरूममध्ये अतिरिक्त वेळ वाया घालवणार नाही. आणि तिसरा महत्त्वाचा फायदा म्हणजे तुम्ही जाऊन परत येईपर्यंत तुमचा फोन हा चार्ज झालेला असेल. अनेकांना कल्पनाही नसेल की मोबाईलच्या अतिवापरामुळे त्यांचा बहुमूल्य वेळ हा टॉयलेटमध्ये फुकट जात होता, तो आता जरूर वाचेल. शिवाय तुम्हाला वैयक्तिक स्वच्छतेसाठी किती वेळ लागतो त्यामुळे तुम्ही वेळ मर्यादा ठरवून घेऊ शकता. मंडळी, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि अशाच व्हिडिओसाठी आमच्या चॅनलला आता सबस्क्राईब करा.